तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, उद्या आहे 12 सप्टेंबर 2025 शुक्रवार. तर उद्यापासून राज्यातील वातावरणात आपल्याला मोठ्या प्रमाणात बदल होताना पाहायला मिळत आहेत. तसे तर आपल्याला आज मध्यरात्री रात्रीपासूनच आपल्याला राज्यात बऱ्याच ठिकाणी आपल्याला पावसाला सुरुवात देखील झालेली पाहायला मिळेल. मात्र उद्या आपल्याला राज्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की कोणत्या भागामध्ये आपल्याला कशा प्रकारचा पाऊस होणार याविषयी. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, उमरेड, यवतमाळ, वर्धा या सर्वच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु आपल्याला बीड, गेवराई, माजलगाव, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद या सर्वच परिसरांमध्ये मित्रांनो आपल्याला वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर बार्शी, वैराग, तुळजापूर, परांडा, कुर्डुवाडी या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच सोलापूर या भागामध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला पंढरपूर, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, बार्शी, सातारा, वडूज, विटा, कराड, जत, सांगली या भागांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस आपल्याला उद्या पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, आपल्याला राज्यात 13 तारखेपासून सर्वाधिक आपल्याला सर्वत्र अतिवृष्टी, अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. राज्यात आपल्याला संपूर्ण राज्यात आपल्याला अतिमुसळधार पाऊस आपल्याला 13 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला जर सर्वाधिक पावसाचा जोर जर जाणून घ्यायचं झालं तर आपण जसं की बघू शकताय मित्रांनो, आपल्याला 13 तारखेदरम्यान सांगली, तासगाव, इस्लामपूर, कोल्हापूर या भागात आपल्याला पावसाचा आपल्याला हाय अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षरशः आपल्याला रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. जसं की आपण बघू शकताय या परिसरात आपल्याला कशा प्रकारचं वातावरण पाहायला मिळतंय. रत्नागिरी, चिपळूण, सातारा, वडूज, विटा, कराड या भागांमध्ये देखील आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला यंदाच्या पावसाळ्यामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण आपल्याला कमी पाहायला मिळालं होतं. मात्र आता परतीच्या पावसामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. या सर्वच भागात आपल्याला ज्या भागात पाऊस झालेला नाहीये अहिल्यानगरच्या भागातील, त्या भागात आपल्याला पाऊस झोडपून काढण्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, वाडा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात देखील आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय.
तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण लगेचच तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील याच लाईव्ह व्हिडिओमधून आपण सांगण्याचा प्रयत्न देखील आपण करत असतो. तर मित्रांनो, आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, सेलू, माजलगाव, बीड, गेवराई, केज, अहमदपूर, लातूर, उदगीर, औसा, धाराशिव, बार्शी, वैराग, तुळजापूर, परंडा या भागामध्ये, करमाळा या भागात देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 13 तारखेपासून ते आपल्याला 18 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे.